काय सांगणार काल रोहिणी खोसे यांनी आपल्यावरती आरोप केलेला आहे या अगोदरच रूपाली चाकणकर यांना भेटण्यासाठी त्या पीडित महिलेला तुम्ही घेऊन आलेले आहात असा देखील आरोप केलेला आहे काय सांगा खरं आहे ना मी महिलेला भेटण्यासाठीच घेऊन आलो होतो कारण ती पीडित मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हा उपाध्यक्ष आहे आणि माझ्या परिसरात राष्ट्रवादीचा एक मी जिल्हा पदाधिकारी असल्यामुळे ती पीडित महिला आहे ती माझ्याकडे आली की तृपालताई झाकणकर येत आहे तुम्ही माझी भेट घडून द्या मग त्या दिवशी मी त्यांना सांगितलं तुम्ही या एस पी आय ऑफिसमध्ये येणार आहे सकाळी तर तुमची भेट घालून देतो मी मग मी त्यांची भेट घालून दिली एस पी ऑफिसला आणि त्यांचं जे बोलचाल झाली त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं सर्व तिच्यावर जे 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 विषय घडलेले आहेत त्या मुलीने ते सगळे विषय ताईंना सांगितले एस समोर असाही आरोप आहे की त्याच्यामध्ये त्यांनी जे गुन्हे दाखल केले त्या गुन्ह्यामध्ये कुठलाही माझा उल्लेख नाही मात्र माझं नाव घेण्याचं या तुम्हीच सांगितलेलं आहे असाही आरोप केलेला आहे मी सांगितलेलं आहे ती मुलगी ऑन रेकॉर्ड बोलते आहे तिथे सर्व पत्रकार उपस्थित होते एस पी ऑफिसला तिथे कॅमेरे चालू आहेत एस पी ऑफिसचे ती आणि ताईने सांगितलं की सर्वात जास्त मी बोलत होतो तिथे असं त्यांनी सांगितलेलं आहे तिथे ऑन कॅमेरे चालू होते तिथले कॅमेरे काळा पत्रकार तिथे उपस्थित होते पत्रकारांचे शूटिंग चालू होत्या त्याच्यामध्ये ते मुलगी जास्त बोलते आहे आणि मी फक्त उभा होतो एक दोन शब्द मी त्याच्यामध्ये बोललो एवढंच आहे आणि रोहिणी घडश असं सांगताय लोकांना की गुणवण्नीट जास्त बोलत होता आणि ती पीडित व्यक्ती कमी बोलत होती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून एसपी ऑफिसचा ते मिळूनच जाईल तो काही विषय नाही एवढा मोठा एखादी महिला तिची हिरेशमेंट इतकी झालेली आहे तिची परिस्थिती जिथे आप ऐकल्यानंतर अक्षरशः वाईट वाटत कि ताई असं बोलत आहे हे खूप वाईट वाटतं त्यांच्या घरातील तो पांडुरंग नापडे हा त्यांचा पिया आहे आणि त्याची ती पत्नी आहे तिच्या घरची परिस्थिती इतकी आलाख्याची आहे की आम्ही सांगू शकत नाही त्यांना उदरनिर्वाह कसा करायचा याची परिस्थिती नाही त्याच्यामध्ये त्या नाफळेची मुलगी तो परिवार सांभाळतोय इतक्या वाईट अवस्थेत ते परिवार आहे आणि तिने सांगितलेलं आहे मीने की मला दबाव आहे रोहिणी खडसे माझ्यावर दबाव आणतात गुन्हा दाखल करण्यासाठी मी नाही सांगितलं आहे ती ऑन रेकॉर्ड बोलते कॅमेरा कॅमेरे चालू आहे सर्व त्यांनी रोहिणी किंवा धमकावलं किंवा रोहिणी खडचे दबाव टाकले माझी म्हणजे घेतली गेली नाही असा कुठेही उल्लेख केला जातो म्हणजे याच्या अगोदर त्या मुलीने त्या पोलीस स्टेशनला कंप्लेंट नोंदवलेली आहे गुन्हा दाखल केलेला आहे त्याच्यामध्ये कुठेही असा रोहिणी खड्याचा उल्लेख नाही किंवा यांनी मला दमकल तोच विषय ना नाही केला असं तिंच म्हणणं तोच विषय आहे ना की ती मुलगी दबाव मध्ये आहे आणि तिने मला घरी तेच परिस्थिती सांगितली कि मला तुम्ही वरिष्ठांकडे घेऊन चालाल का तुमच्या रुपलताईकडे घेऊन चालाल का कारण मी दबाव मध्ये प्रेशर मध्ये त्यामुळे गुन्हा दाखल करू शकत नाही आहे हेच तिने मला सांगितलं म्हणून मी त्यांची भेट घडून आणली आणि राहिला विषय त्यांनी सांगितलं की माझी नीड यांची बंददार चर्चा झाली रुपालताई चांगकर आणि नीड यांची त्यांच्या घरी जे बैठक झाली बंददार चर्चा झाली त्यांनी माझा जो काल फोटो दाखवला तुम्हाला हा फोटो साफ चुकीचा आहे तो फोटो दोन हजार एकवीस दोन हजार एकवीस मधला फोटो आहे माझ्या घरी आलेल्या ताई दौऱ्यावरती होत्या ताई त्याच्यावरती तारीख आहे बघा तुम्ही दोन हजार एकवीस खाली फोटोवरची तारीख आहे आणि तारीख दोन हजार चा हा फोटो आहे त्यावेळेस ताई राष्ट्रवादी पक्षाचा कार्यक्रम जळगाव जिल्ह्यात आले होते दौऱ्यावर त्यावेळेस माझ्या घरी आल्या ताई आता माझ्या घरी ताई या दौऱ्यात आलेल्या नाही कोणते तर तुम्ही सांगण्यावरून बदनाम करता नावाचा वापर करता येत आरोप आहे आपल्यावर माझ्यावर त्या मुलीने सर्व परिस्थिती साहेबांसमोर आणि रुपली समोर मांडलेली तिची आप भीती आणि आजही सांगते ती जी का कसा कसा दबाव आणला काय काय आणला त्याच्या व्हिडिओ बनवलेले सर्व पत, सर्व पत्रकार तिथे उपस्थित होते आहे अहो एखाद्या महिलेला पीडित महिला तिची तिचा उदरनिर्वाह कसा चालेल अशी तिची परिस्थिती असताना तिला न्याय देण्याच्या ऐवजी तुम्ही तिच्यावरती आपण दावा दाखल करता म्हणजे एक दबाव तंत्र तिच्यावर आणताय तुम्ही हे खुल्ल दिसतंय तिच्यामध्ये कि त्यांना म्हणजे उदरनिर्वाहाची परिस्थिती असताना तुम्ही त्यांना प्रेशर आणताय मी तुझ्यावर करेल ते करेल म्हणजे काय होईल तिला दडपण आहे ना प्रेशर आहे त्याच्या माध्यमातून तिला राहिला विषय मी बंदवर चर्चा केली त्यांनी दाखवलं हा फोटो दाखवायला क्रॉप केलेला होता तिच्यामध्ये एक मनुष्य बसलेला दिसतोय तुम्हाला आणि हा आम्ही एसपी ऑफिस ऑफिसची बैठक आटोपल्यानंतर पावणे दहा वाजता आम्ही एसपी कार्यालयातून निघालो हा तिथला फोटो एसपी कार्यालयातून निघाल्यानंतर आम्ही सरळ आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यक्रम जिथे होता आढावा बैठक त्या हॉटेलला आम्ही गेलो आणि तिथला हा फोटो आहे आणि त्याचा व्हिडिओ माझ्याकडे ताईंनी तो फोटोग्राफ करून घेतलेला आहे रोहिणीताई खडसे यांनी जो तुम्हाला फोटो दाखवला फोटो त्याचा व्हिडिओ माझ्याकडे आणि तो सर्व लोक दिसत आहे त्यामध्ये बंददार नाही सर्व लोकांच्या उपस्थितीत व्हिडिओ केलेला आहे किती खोटं बोलत आहे तुम्ही बघा ना तुम्हाला दिलेले सर्व पुरावे घडून काढतोय मी की तुम्हाला सांगितलं बोलून घरी गेल्या एकवीस मध्ये आलेल्या ताई तुम्हाला आणि त्याच्यानंतर तो पुढला प्रश्न रो ताई रोहिणताई खडसेंनी सांगितलेला आहे की मी तिला घरी सोडायला गेलो ती एस पी ऑफिसमध्ये होती त्यानंतर मी माझ्या कार्यक्रमाला निघालो राष्ट्रवादीच्या पावणे दहा वाजता तिथून सोडल्यानंतर पावणे अकरा वाजता मी राष्ट्रवादीच्या कार्यक्रमाला उपस्थित झालो तिथे आमचा कार्यक्रम चालला कार्यक्रम आठवल्यानंतर दोन वाज अडीच वाजेला आम्ही भाऊसाहेबांच्या घरी गेलो आणि तिथे आमची भेट झाली पैठा वगैरे झाली जेवण वगैरे झालं आणि आमचा दौरा आटोकल्यानंतर आम्ही साहेबांना सुनील तटकरे साहेब आणि रुपाली ताईंना सोडण्यासाठी अनिल भाईदासजी पाटील यांच्या घरी आम्ही पाच वाजता होतो संध्याकाळी बेटावत पर्यंत सोडायला गेलो आम्ही मध्ये त्यांना तेव्हा सहा वाजलेले होते तिकडे मला बेटावतला आणि तिथून मी घरी आलो तोपर्यंत नऊ दहाचा टाइम झालेला ता होता मला यायला घरी तर मी तिला सोडायला कुठे गेला घरी सोडायला गेला सांगतात त्यांचे सगळे त्यांनी माझ्यावर गेले रोहिणी केलेले आरोप सर्व खोडून काढलेले मी पुराव्या वे सहित वेळेस

त्याविषयी विषयी आढावा मिटिंग होती त्या आढावा मिटिंगच्या वेळी आम्ही सुद्धा हजर होतो त्याच्यात बरोसा असेल दक्षता समिती भ्रूण हत्या बालविह विषयावर अतिशय शे महत्वाच्या विषयावर चर्चा ही मिटिंग आढळल्यानंतर सीमा पांडुरंग नाफडे त्या शेवटच्या शे एक दहा वाजता जवळजवळ आल्या त्या आणि गुणवंत त्यांच्याबरोबर होते त्यावेळी मी स्वतः आमची मिनल महानगराध्यक्ष मिनल पाटील कार्याध्यक्ष लता राठोड आणि अभिलाषा रोकडे आम्ही चौघी जणी होतो ताई जे आरोप करतात की गुणवंत किंवा अधिक पोलिस अधीक्षकांवर जे आरोप केले की ते महिलांची बाजू ऐकून घेतात तर आमचं म्हणणं असं आहे की पोलीस अधीक्षकांवर तुम्ही आरोप महिला आयोगावर तुम्ही आरोप करता ते महिला आर जे महिलांसाठी म्हणजे हे कायद्याचं आणि संविधानाचं राज्य नाहीये का हे तुम्हाला मान्य नाहीये का महिला आयोगाचं कामच जर आहे की महिला महिलांची तक्रार करणं ऐकून घेणं याच्या मागे जर पार्श्वभूमी बघितली तर तीन बारा दोन हजार चोवीसला ला सीमा पांडुरंग नाफडे या रोहिणी खडसेच्या बायको आहे त्यांची तिने तक्रार महिला आयोगाकडे केली होती आणि महिला आयोगाने ह्याची दखल घेऊन तीन हजार दोन हजार अकरा दोन हजार चोवीस सालीच भुसावळ पोलीस स्टेशनला काउन्सिलिंग सेंटरला पाठवलं होतं काउन्सिलिंग सेंटरला तीन वेळा त्याला वारंवार पांडुरंग नाफडेला बोलावून पांडुरंग नाफडे फरार आहे असं घोषित करेल असं सांगितलं असताना पोलीस डिपार्टमेंट असं सांगते की आपले फरार आहे तीन वेळा त्याला बोलवून तो आला नाही शेवटी फैसपूर पोलीस स्टेशनला त्याचे एन सी नोंदवलेली सगळे सकट पुरावे मी आपल्याला देते आणि हे सगळं असताना महिला आयोगाकडे तक्रार केल्यानंतर ताईने जे पाऊल घेतलं होतं पण तरी पण दबावामुळे पोलीस तिची पूर्ण तक्रार ऐकून घेत नाही असं तिची आरोप होता तिची तक्रार होती आणि पूर्ण गुन्हा नोंदवला जात नाही म्हणून गुणवंत नीळबरोबर त्या दिवशी ती त्या महिला पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आली होती तिचं म्हणणं ऐकणं त्या दिवशी ती अतिशय म म्हणजे तिच्या भावनाशील झालेली होती की तिला कोण तिला कोणी न्यायच देत नाही की माझी तक्रार घेत नाही त्या दिवशी तिने स्पष्ट आरोप केला की खडसेंचा हा पिय असल्यामुळे खडसेंचा राजकीय दबाव असल्यामुळे आमची कुठलीही तक्रार घेतली जात नाही तिने एक वाक्य त्या दिवशी प्रेस सगळ्या मीडिया पण हजर होता तिने ते वाक्य पण बोलले की रोहिणी खडसे असं म्हणतात कि मी की मी अनेक लोकांना गायब केलेलं आहे हे वाक्य अतिशय महत्वाचं आहे म्हणजे म्हणजे रोहिणी कार्यकर्ते धमक्या देतात हे गोष्ट केव्हा की महिला आयोगाकडे तक्रार केल्यानंतर तोपर्यंत तर इथे ह्या विषयावर महिला आयोगाचे बाजू जर महिलांची गाय असते तर महिला आयोगाचा विषय येतोच कुठे इथे महिलेला न्याय द्यायचा जी ज्यांच्या पीएची बायको आहे तिला न्याय ऐवजी तुम्ही तिच्यावर अब्रू नुकसानाचा दावा दाखल करता ते आणि रुपरेताई जर महिलेची बाजूक येतात तर तिच्यावर षडयंत्र केल्याचा दावा दाख तिच्यावर आरोप त्यांच्यावर आरोप करतात तर आमचं असं म्हणणं आहे की रुपरेताई तुम्ही रुपरेताईंना टार्गेट करण्यासाठी हे विषय आहे का तुम्हाला जर न्याय द्यायचा होता पोलीस अधीक्षकांसमोर तुम्ही कधी यासाठी संदर्भात तुम्ही का भेटले नाहीत तुम्ही का तक्रार केली नाही किंवा याच्या आधी का मिटिंग घेतली नाही त्या महिलेला का न्याय दिला नाही इतकं असं विधील शकेल फक्त एखादी वहि महिला करते रोहिंगाई सारखी तर तुम्ही मग तु याच्या पुढे काय म्हणणार आहे